नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी. तर कुंभ राशी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात अवघ्या सात दिवसात तुम्हाला एक अशा चमत्कारिक घटना घडणार आहेत, त्या अविश्वसनीय असणार आहेत. त्यामुळे तुमची प्रगती साक्षात देवही थांबवू शकणार नाही. तर त्या सात चमत्कारिक घटना कोणत्या, यासाठी व्हिडिओ नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. तर तुमचं आयुष्य आता सुरू होत आहे. जानेवारीपासून तुमचं नवीन आयुष्य सुरू होणार आहे. कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, एक क्षण थांबा आणि स्वतःला प्रश्न विचारा, मी इतका काळ शांत का आहे, जेव्हा माझ्या आयुष्यात इतकं काही घडत आहे? कारण कुंभ राशीचं दुःख कधीच गोंगाट करत नाही, ते आतून हळूहळू साचत जातं. लोकांना वाटतं तुम्ही मजबूत आहात, पण कुणालाच माहीत नाही की तुम्ही रोज स्वतःशी किती लढत असता. कारण तो भविष्य सांगण्यासाठी नाही, तर तो तुम तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आहे की जे काही तुम्ही सहन केलं ते वाया गेलं नाही. म्हणून जानेवारीचे पुढचे सात दिवस तुमच्यासाठी साधे दिवस नाही. हे असे दिवस असणार आहे जिथं देव फक्त पाहत नाही, तर निर्णय घेतो. तुमच्या आयुष्यात असं काही अडकलेलं आहे, ते का अडकलेलं आहे आणि ते कधी सुटणार आहे, याच याचं उत्तर मिळणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांसाठी काही खास आहेत. जानेवारीतील सात दिवस खूप खास असणार आहेत. तर कुंभ राशीसाठी दैवी वळणबिंदू आहे. शनी, गुरु आणि चंद्र यांच्या सूक्ष्म हालचालींमुळे एक असा योग तयार झाला आहे जो सामान्यतः आयुष्यात एकदाच अनुभवायला मिळतो. हा काळ असा आहे जिथं अडकलेली कर्मफळे एकदम उघड होतात, अनेक वर्षांची प्रतीक्षा एका क्षणात संपते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे देव स्वतःच निरीक्षक बनतो. हो, हे अतिशयोक्ती नाही. कुंभ राशीने जे सहन केलं आहे, जे गप्प राहून झेललं आहे, त्याची नोंद आहे दैवी पातळी पातळीवर घेतली जात आहे. पहिला बदल, तुमचं मौन आता इतिहास घडवणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, तुम्ही आयुष्यात एक गोष्ट सतत सहन केली. तुम्ही बोलण्याऐवजी सहन केलं. जेव्हा लोकांनी तुमच्यावर संशय केला घेतला, तेव्हा तुम्ही स्पष्टीकरण देत बसला नाही. जेव्हा मेहनतीचे श्रेय दुसऱ्यांनी घेतलं, तेव्हा तुम्ही भांडण केलं नाही. जेव्हा तुमच्या भावनांना दुर्लक्षित केल्या गेल्या, तेव्हा तुम्ही स्वतःला आवरलं. हे मौन लोकांनी तुमची कमजोरी वाटली, पण हे सत्य असं आहे की हे मौन तुमचं सर्वात मोठं शस्त्र होतं. जानेवारीच्या या सात दिवसात हेच मौन वेगळ्या पद्धतीने बोलू लागेल. अचानक अशी परिस्थिती निर्माण होईल जिथं तुम्हाला कधीही सांगायची गरज पडणार नाही, तरीही लोक तुमच्या तुमचंच म्हणणं समजतील. तुमच्याबद्दल चुकीचं मत तयार करणारे लोक स्वतःच्या मतावर प्रश्नचिन्ह उभं करतील. तुम्हाला दुर्लक्षित करणारे तुमचं अस्तित्व शोधू लागतील. हा बदल इतका शांत असेल की तुम्हालाच क्षणभर वाटेल, हे खरंच माझ्याच बाबतीत घडत आहे का?
दुसरा बदल असा असणार आहे, थांबलेले नशीब अचानक गती घेणार आहे. कुंभ राशीचं नशीब कधीही हळूहळू बदलत नाही, ते एकदम बदलतं. गेल्या अनेक वर्ष महिन्यांपासून तुमच्या आयुष्यात एक गोष्ट अडकलेली आहे. तुम्ही प्रयत्न केली, तुम्ही वाट पाहिली, तुम्ही स्वतःला समजवलं, पण काहीच हालचाल होत नव्हती. म्हणून जानेवारीच्या या सात दिवसात तीच अडकलेली गोष्ट अचानक पुढे सरकू लागणार आहे. हे कसं घडलं हे सांगता येणार नाही. कदाचित एखादा फोन येईल, तुमचं भविष्य ठरवेल. एखादा ईमेल किंवा मेसेज येईल, ज्यामुळे तुमचं डोकंच नाही तर आयुष्य हलवून जाईल. एखादी व्यक्ती अचानक संपर्कात येईल, ज्याच्या आठवणी तुम्ही विसरला असाल. महत्त्वाची गोष्ट अशी की हा बदल तुम्ही नियंत्रित करू शकणार नाही. तो स्वतःहून घडेल आणि म्हणूनच तो तुम्हाला चमत्कार वाटेल. तिसरा बदल, कर्मफळ थेट तुमच्याशी बोलणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, तुम्ही अनेक वेळा स्वतःला विचारलं असेल, मी चुकीचं काय केलं? माझ्याच बाबतीत असं का? तर चांगलं असूनही माझ्यासोबत असं का घडतं? तर जानेवारीच्या या सात दिवसामध्ये याच्या याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. कारण शनीचा प्रभाव, गुरुची दृष्टी आणि चंद्राची स्थिती कुंभ राशीसाठी एक असा योग तयार करत आहे, जिथं कर्मफळ लपून राहत नाही. तुम्ही जे दिलं तेच आता परत येणार आहे, पण ते दुप्पट परिणामासह येईल. ज्यांनी तुम तुम्हाला मानसिक त्रास दिला त्यांना अचानक अडचणी येऊ लागतील. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना त्यांच्या कर्माची जाणीव होईल आणि तुम्ही क तुम आणि तुम्ही काहीच न करता फक्त साक्षीदार असाल. हे सूड नाही, तर हा तुमच्या आयुष्यातील न्याय असणार आहे. चौथा बदल, मनाच्या पातळीवर होणारा असा बदल असणार आहे जो कोणी समजावून सांगू शकणार नाही. कुंभ राशीच्या मित्रांनो, हा बदल बाहेर दिसणार नाही, पण तो तुमचं संपूर्ण आयुष्य आतून बदलून टाकणार आहे. कारण गेल्या अनेक काळापासून तुमचं मन सतत एखाद्या ओझ्याखाली दडलेलं होतं. तुम्ही हसत होतात, बोलत होता, काम करत होता, पण मनात एक न संपणारी भीती किंवा थकवा होता. तो जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात हळूहळू विरघळून जायला लागणार आहे. अचानक काही क्षण असे येणार आहेत जिथं तुम्ही शांत बसाल आणि पहिल्याच मनात आवाज नसेल, कोणा कोणताही विचार नाही, कोणतीही भीती नाही, कोणताही पश्चाताप नाही. फक्त एक जाणीव असेल, मी सुरक्षित आहे. असं तो ही भावना तुमच्या आतून जन्माला येईल. आणि जेव्हा मन शांत होतं तेव्हा योग्य निर्णय आपोआप घडतात. याच काळात तुम्ही काही गोष्टी सोडून द्याल ज्या तुम्ही जबरदस्तीने धरून ठेवल्या होत्या. काही लोक असू द्या, काही सवयी असू द्या किंवा काही अपेक्षा. हा त्याग दुखवणारा नसेल तर तुम्हाला मुक्त करणारा ठरणार आहे. पाचवा बदल, अदृश्य शक्ती तुमच्या पाठीशी उभी असल्याची जाणीव तुम्हाला होणार आहे. तर हा बदल शब्दात सांगणं कठीण आहे, पण जो अनुभवेल त्यालाच ही शंका त्यांच्या मनात ही शंका राहणार नाही. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात कुंभ राशीसाठी असं वाटायला लागेल की कोणीतरी अदृश्य शक्ती त्यांच्या पाठीशी उभी आहे. काही प्रसंग असे घडतील जे टाळता येऊ शकत नव्हते, पण ते टळतील. काही निर्णय असे असतील जे चुकीचे ठरू शकेल, पण अचानक मन तुम्हाला थांबवेल. काही लोक तुमच्या आयुष्यात येतील जे तुम्हाला फक्त मदत करणार नाही, तर योग्य वेळी योग्य शब्दही देतील. हे सगळं योगायोग नाही, तर हे त्या शक्तीचं संरक्षण असणार आहे जे तुम्ही आजपर्यंत शांतपणे पाहिलं आणि आता हस्तक्षेप करायचं ठरवलं आहे. तर या टप्प्यावर तुमचं देवाशी नातं बदलेल. तुम्ही मागणं थांबवाल आणि स्वीकारायला शिकाल, कारण जे मिळत आहे ते तुमच्या कल्पनेपलीकडचं असणार आहे. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा संकेत, हा बदल फक्त बाह्य नाही, तो तुमचं आतलं आयुष्य बद बदलणार आहे. तुम्ही आता पूर्वीसारखी राहणार नाही, पण तुम तुमची सहनशक्ती कमकुवत होणार नाही, पण स्पष्टता वाढेल. तुमचं मन अजून मजबूत होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वतःवर पुन्हा विश्वास बसणार आहे. आणि हा शेवट नाही, तर ही दैवी सुरुवात आहे. कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही इथपर्यंत तुम्हाला जर माहिती समजली असेल तर जानेवारीच्या सात दिवसात तुमच्या आयुष्यात मोठा आवाज न करता मोठे बदल घडणार आहेत, जे तुम्हाला अचानक श्रीमंत बनवणार आहेत. तुम्ही अचानक प्रसिद्धी मिळणार आहे तुम्हाला. आतून तुमच्या मनामध्ये खूप मोठे बदल घडणार आहेत. तेव्हा बाहेरचे आयुष्य आपोआप बाजूने तुमच्या वळेल. तुमचं मौन आता तुमची ओळख बनेल. तुमचा संयम आता तुमचं सामर्थ्य ठरेल आणि तुमची वाट पाहणारी वेळ आता संपत चाललेली आहे. देव काही वेळा मदत उशिरा करतो, पण तो कधीही विसरत नाही आणि कुंभ राशीसाठी तो क्षण आलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.